आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील सोमपूर येथे 15 ऑगस्ट दिनानिमित्त ग्रामपंचायत व पूर्ण गावात आकर्षक रांगोळीने सजवले होते. तेथील नेहरू विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व अंगणवाडीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकानं गावात प्रभात फेरी काढली होती. या प्रभात फेरी ग्रामपंचायत कार्यालयाजवळ सांगता करण्यात आली. या संपूर्ण गावातील नागरिक मोठ्या संख्येनं ग्रामपंचायत कार्यालयाजवळ उपस्थित होते. ध्वजारोहण क्रांती भामरे यांनी केलं. सूत्रसंचालक प्रमोद भामरे यांनी केलं व त्यानंतर प्राथमिक शाळा सोमपूर येथे ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी नारळ प्रशांत भामरे यांनी फोडून कार्यक्रमाची सुरुवात केली. येथे ध्वजारोहण सरपंच सुनीता गायकवाड यांनी केलं. त्यांच्यानंतर वीर जवान कमलेश भामरे यांच्या स्मारकाला मानवंदना देण्यात आली. त्यानंतर नेहरू विद्यालय येथे ध्वजारोहण स्कूल कमिटीचे अध्यक्ष सुभाष अण्णा भामरे यांनी केलं. स्काउट गाईडचे ध्वजारोहण अभिनव बालविकास कमिटी अध्यक्ष पुष्पा भामरे यांनी केलं. सूत्रसंचालक निकम सर यांनी केलं व नंतर स्कूल कमिटीचे सदस्य रवींद्र भामरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना हार टाकून नारळ फोडले. कार्यक्रमासाठी खास उपस्थित सेवानिवृत्त सैनिक, सर्व शाळा व्यवस्थापन समिती व सदस्य, मराठी शाळा मुख्याध्यापिका मनीषा बच्चा व शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी प्रशांत भामरे, सोमपूर.